श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात चपखल व अचूक उदाहरणांच्या आधारे लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 7 December. आजचे बोधवचन: सुख हे विषयात नसून आत्म्यात आहे. आत्मा सुखरूप आहे. श्रीराम. माणसाची देहबुद्धी त्याला देहाच्या सुखामागे धावण्यास कारणीभूत असते. त्याची आत्मबुद्धी त्याला आत्मवस्तूत रममाण होण्यास मदत करते. म्हणून समर्थ म्हणतात, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. प्रत्येक माणसाच्या देहात आत्मा आहे. हे मिश्रण इतकं बेमालूम आहे की त्यांना वेगळे करायला ज्ञानदृष्टीच हवी. दुधात पाणी बेमालूम मिसळते, ते वेगळे करायला राजहंसच हवा. माऊली म्हणते, सलिली पय जैसे एक होऊनी मिनले असे, परी निवडुनी राजहंसे वेगळे कीजे. त्याप्रमाणे सारासार विचाराने देहाचा निरास केला की ज्ञानी पुरुष देहासकट प्रपंच मिथ्या म्हणून टाकून देतात आणि आत्मतत्वाचा स्वीकार करतात. देह हा अशाश्वत आहे, आत्मा शाश्वत आहे. अशाश्वत देहाने शाश्वत सुख मिळणार नाही. देहसुख विषयात आहे, ते शाश्वत कसे असणार? विषय सुखाविषयी गीतेमध्ये भगवान अर्जुनाला सांगतात, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाहा. म्हणजे देहेंद्रिये आणि विषय यांच्या संयोगाने सुख दुःख निर्माण होतात. हा संबंध आलाच नाही तर सुख दुःख दोन्ही नाही. उदाहरणार्थ माऊली म्हणते, देखे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथे द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे.
म्हणजे कानांनी निंदास्तुती शब्द ऐकल्यावर राग लोभ निर्माण होतात, त्याप्रमाणे प्रत्येक इंद्रियाचे आहे. स्पर्शाने मृदू कठीण या गुणांनी सुखदुःख त्वचेला कळते, भेसूरपण आणि सुरेखपण नेत्राला कळते, सुगंध दुर्गंध याचे ज्ञान नाकाला कळते, कडू गोड चव जिभेला कळते. म्हणजे इंद्रियांच्या ताब्यात गेलेल्या पुरुषाला सुख दुःख भोगावे लागतात. पण विषय हे क्षणभंगूर आहेत, त्यांच्या मागे धावू नये, कारण सुख दुःख समम धीरम सहा अमृततत्वाय कल्पते. म्हणजे ज्याला सुख दुःख समान आहेत तो धीर पुरुष मोक्षाला योग्य होतो. देह अशाश्वत, देहसुख अशाश्वत, कारण विश्व अशाश्वत. मग शाश्वत काय? गीता म्हणते, अविनाशी तू तद्विधी येन सर्वमिदं ततम विनाशम अव्यवस्याय न कश्चित कर्तुम अर्हति. याचा अर्थ असा की ज्याच्यापासून हे जग विस्तारले आहे व ज्याने हे जग व्यापले आहे ते मूळ आत्मतत्व अविनाशी आहे. ह्या अव्यय तत्वाचा नाश करण्यास कोणीही समर्थ नाही. शाश्वत सुख म्हणजे आत्मानुभव. देहात शाश्वत सुख नाही, कारण अंतवंत इमे देहाः. देह अंतवंत आहे, आत्मा अनंत आहे. त्यामुळे देहसुख अंतवंत आहे आणि आत्मसुख अनंत आहे, कारण आत्मा सुखरूप आहे. आत्म्याविषयी गीता म्हणते, न जायते प्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता न भूयः. अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. म्हणजे हा आत्मा कधी जन्मतही नाही आणि मरतही नाही, किंवा हा आत्मा पुन्हा होणारही नाही, कारण तो जन्मरहित, नित्य, शाश्वत आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी याचा नाश होत नाही. यावर माऊली म्हणते, का पूर्ण कुंभ ओलांडिला, तेथ बिंबिकारू दिसे भ्रंशला, परी भानू नाही नासला तयासवे. ना तरी मठी आकाश जैसे मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया आपैसे स्वरूपची.
तैसे शरीराच्या लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, म्हणौनी तू हे नारोपी भ्रांती बापा. घडा फुटल्यावर प्रतिबिंब जाते पण सूर्य नाही. मठ पडल्यावर मठाकाश जाते पण आकाश नाही. त्याप्रमाणे शरीर पडले तरी आत्मा नाश पावत नाही. म्हणून आत्मसुख शोधावे, ते शाश्वत आहे. शरीर पडल्यावर मिळवलेले शरीर सुख कुठे शोधायचे? म्हणून सुख हे विषयात नसून आत्म्यात आहे. आत्मा सुखरूप आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.